नमस्कार, कराळे पाटील होम मिनिस्टर चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. खरं तर पुणे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती खेड या निवडणुका चालू आहेत. आपल्या खेड तालुक्यामधील एका गणामध्ये आपण आलो आहे. जाणून घेणार आहोत, त्या उमेदवाराशी चर्चा करणार आहोत. उद्याच्या काळात त्यांचं विकासाचं व्हिजन आणि एकूणच प्रचार दौरा कसा राहिलेला आहे. खऱ्या अर्थानं कुरुळी पंचायत समिती गणामधील ज्या उमेदवार आहेत त्या शिवसेना अर्थातच धनुष्यबाण या चिन्हावरील अधिकृत उमेदवार सौभाग्यवती तनुजा निलेश पवार यांच्याकडे आलो आहे. आपण जाणून घेऊया त्यांचा प्रचार दौरा, समाजकार्य, राजकारण आणि एकूणच आजपर्यंतचा प्रवास कसा राहिला आहे. आपण त्यांच्याशी संपर्क करूया. नमस्कार ताई.
नमस्कार.
मला सांगा, आपण आता निवडणुकीमध्ये पंचायत समितीसाठी सदस्यपदासाठी उभे आहात. शिवसेनेकडून अधिकृत तुम्हाला उमेदवारी देखील मिळालेली आहे.
हो.
परंतु मला तुमचा एक राजकीय सामाजिक आजपर्यंतचा प्रवास जाणून घ्यायला आवडेल. कशा पद्धतीने तुमचा प्रवास राहिला आजपर्यंतचा?
नमस्कार, मी सौ तनुजा निलेश पवार. खरं तर माझं माहेर हे माझं जे कुरुळी पंचायत समिती गण आहे त्या गणाला खेटून आहे. माझं माहेर नाणेकरवाडी आहे. माझे चुलते सुनील बाबाजी नाणेकर हे नाणेकरवाडीचे सरपंच राहिलेले आहेत आणि माझे आजोबा बाबाजी पांडुरंग नाणेकर हे नाणेकरवाडीचे प्रथम सरपंच राहिलेले आहेत. माझे वडील ज्ञानेश्वर वामन नाणेकर हे हरिभक्त पारायण आहेत. नाणेकरवाडीचा विकास त्यांनी दिंडीच्या स्वरूपात केलेला आहे. आणि माझे जे माहेर आहे ते राजकारणात पण सक्रिय आहे आणि ह्या हरिभक्त पारायणात पण आहे. त्यामुळं पहिल्यापासून मला माणसांशी जडणघडण, माणसांशी बोलणं चालणं ह्या सगळ्या गोष्टी अवगत आहेत. आणि त्यानंतर माझं लग्न झाल्यानंतर माझे सासरे हरिभक्त पारायण निवृत्ती सखाराम पवार हेही सामाजिक कार्यकर्ते आहे. गावात त्यांचं अतिशय उत्तम समाजकार्य चालू आहे. त्यानंतर माझे पती खेड तालुका प्रमुख शिवसेनेचे शिंदे गटाचे तालुका प्रमुख आहेत. तर त्यांच्या नेतृत्वाखाली ते माझ्या निघोजे गावाचे उपसरपंचही राहिलेले आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली मी समाजात समाजकारण करता करता महिलांच्या काही समस्या सोडवत आहेत आणि त्यांच्याच आज पंचायत समितीमध्ये जी आज आपल्या महिलेची जागा भेटलेली आहे ती या जागेसाठी मी आज उभी आहे आणि त्याच जागेतून मी आज समाजकारणाचं पहिलं पाऊल टाकत आहे.
खरं तर समाजकारणाचं पहिलं पाऊल ते या माध्यमातून टाकत आहेत. मला सांगा, आता हा जो प्रचार एकूण चालू आहे, गेले अनेक दिवसापासून आपण प्रचार करताय, कशा पद्धतीने तुम्ही लोकांना गाठीभेटी करताय, त्यांचा आशीर्वाद घेताय, कशा पद्धतीने तुमचा प्रचार चालू आहे?
मी आज 4 ते 5 महिने झाले माझ्या गणामध्ये फिरते आणि मी प्रत्येक घरात जाऊन प्रत्येक घरातल्या व्यक्तीशी संपर्क साधते. थोरा मोठ्यांपासून लहानांपर्यंत माझा संपर्क चालू आहे. माता बंधू भगिनींचा मला अतिशय उत्तम प्रतिसाद आहे आणि त्यांचं म्हणणं पण आहे की ताईंसारखं खंबीर नेतृत्व हवं आहे आपल्याला.
खरं तर प्रचारादरम्यान तुम्हाला चांगला प्रतिसाद देखील मिळतोय.
मला एक सांगा, पुढे जाऊन तुम्ही ज्यावेळी प्रचार माध्यमातून समाजाशी संपर्क करताय त्यावेळेस त्यांच्याकडे जाणं येणं राहतं, वस्ती वाडी ह्या सगळ्या गोष्टीकडे आपण पाहता, ते पाहत असताना काही समस्या जाणवतात का, ते उद्याच्या काळात तुम्हाला उद्या सोडावं लागतील अशा?
हो, समस्या तसं पाहायला गेलं तर माझ्या गणात खूप आहे. निघोजे नगरी आणि कुरुळी पंचायत समिती गण हा औद्योगिक क्षेत्रात मोडला जातो, त्यामुळे येथे खूप मोठमोठ्या नामवंतिक कंपन्या आहेत. कंपन्या असल्यामुळं रहदार वर्ग आणि आपल्या कंपन्यांमध्ये जो कामगार वर्ग कामाला आहे त्यामुळं येथे खूप माणसं बाहेरून काम करायला येतात. त्यामुळं कचरा ही आमच्या गणात खूप मोठी समस्या आहे. रस्ते आहेत, लाईट आहे, पाणी अजूनही प्रत्येक ठिकाणी दिवसाआड येतं. MIDCचा एरिया असला तरी आमच्या प्रत्येक गावामध्ये, काही गावांमध्ये तर 3-3 4-4 दिवस अजूनही पाणी येत नाही. रस्त्यांचाही खूप मोठा प्रश्न आहे आणि सगळ्यात मोठा कचरा हाच प्रश्न आहे. तर त्या कचऱ्यापासून आपल्याला पुढं जाऊन काहीतरी त्याचा कसा उपयोग करता येईल, त्याची विल्हेवाट कशी लावता येईल आणि जेणेकरून जे दूषित वातावरण होतंय ते कसं आपल्याला संपवता येईल, त्यासाठी मी आटोकाट प्रयत्न करणार आहे.
खरं तर आपल्याला उद्याच्या काळात निवडून आल्यानंतर ह्या सगळ्या समस्यावर मात करून तुम्हाला प्रश्न सोडवायचे आहेत.
हो.
खऱ्या अर्थानं ते सोडवण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहणार असंही सांगताय.
हो.
परंतु हे पाठबळ तुम्हाला कशा माध्यमातून उद्याच्या काळात मिळणार आहे? कारण पक्षाचे उपमुख्यमंत्री आहे तुमच्या, तर कशा पद्धतीने तुम्ही हे सगळं उद्याच्या काळात सोडवणार आहात?
नक्कीच मी आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपल्याला तर माहिती आहे साहेब खेड तालुक्यात किती वेळा येऊन गेलेले आहेत आणि आपल्या आळंदी ह्या क्षेत्रामध्ये साहेबांनी भरपूर निधी दिलेला आहे आणि साहेबांनी शब्दसुद्धा दिलेला आहे की आपली जी इंद्रायणी नदी आहे ती स्वच्छ करून त्या पाण्याचा आपल्याला पुरेपूर वापर व्यवस्थित करता आला पाहिजे. माता भगिनींना त्या पाण्याचं इन्फेक्शन न होता जे पाणी सांडपाणी आपल्या कंपन्यांचं त्या नदी पवित्र नदीमध्ये जात आहे त्याची विल्हेवाट लावून आपल्याला आपलं पाणी स्वच्छ करायचं आहे इंद्रायणीचं आणि ते स्वच्छ करून त्याचा वापर आपल्याला सगळ्यांना व्यवस्थित करता आला पाहिजे.
खरं तर हे झालं पाण्याचा प्रश्न, परंतु आपल्या गणामध्ये किंवा गावांमध्ये किंवा आपल्या एकूण परिसरामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत की त्या उद्याच्या काळात तुम्हाला त्याच्याकडं पाहावं लागणार आहे. त्यामधील खरं तर आता तुम्ही एक महिला आहात, 50% आरक्षणामधून खरं तर तुमची ही जागा आलेली आहे, तुम्ही उभे राहता, नेतृत्व करताय, परंतु बऱ्याचशा गोष्टी काही महिलांच्या समस्या असतात, त्याकडे तुम्ही कसे पाहणार, उद्या कसं पाहू शकता त्या?
मला असं वाटतं की आज जरी पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून महिला उभ्या जरी असल्या तरी आपण म्हणतो की प्रत्येक पुरुषाच्या मागे की एक महिला खंबीर असते तेव्हा पुरुष यशस्वी होतो. तसंच मला असं वाटतं की जेव्हा एखादा पुरुष प्रत्येक महिलेच्या पाठीमागे उभा असतो तेव्हाच ती महिला पुढे जाऊ शकते. आणि आपण आता पाहतोच की पाठीमागं आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये वैष्णवी हागवणेंचं जे हुंडाबळी गेला, जसा तो प्रश्न आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, दुःख तिचं खूपच मोठी आपल्या महाराष्ट्राला लाजवेल अशी घटना घडली. त्यानंतर परत आता 8-15 दिवसापूर्वी सुद्धा अजूनही तशीच एक घटना घडलेली आहे. त्यामुळं प्रत्येक जसा मुलीच्या आयुष्यामध्ये तिचे वडील हे तिचं संपूर्ण असतात, पहिला हिरो आपल्या मुलीच्या आयुष्यामध्ये आपले वडील असतात आणि लग्न झाल्यानंतर आपले पती असतात. तर तरीसुद्धा जर मुलींबरोबर असं घडत असेल तर अजूनही मला असं वाटतं की प्रत्येक मुलगी ही आपल्या पायावर उभी राहिली पाहिजे आणि तिचे स्वतःचे प्रश्न तिला स्वतः सोडवता आले पाहिजे. त्यामुळे मी प्रत्येक युवकीला तिला कशी सक्षम होईल आणि ती कशी आपल्या पायावर उभी राहील हे मी नक्कीच करून दाखवेल.
खरं तर तुम्ही महिला, स्वतः महिला आहात, महिलांची समस्या, महिलांचे प्रश्न आणि महिलांवर होणारे जे काही अन्याय अत्याचार आहेत त्यांची तुम्हाला जवळून माहिती आहे आणि म्हणून त्या कामासाठी उद्याच्या काळात तुम्ही स्वतःला झोकून काम करणार अशी भावना व्यक्त केली. खरं तर पंचायत समितीच्या माध्यमातून अनेक व्यक्तिगत लाभाच्या योजना असतात, त्या जनतेपर्यंत पोचवायच्या असतात. त्याचबरोबर छोटी मोठी कामं करताना आपल्याला जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि विधानसभा, लोकसभा किंवा स्थानिक स्वराज्य संस्था या सगळ्यांची बरोबर घेऊन काम करायचं असतं. मग त्यावेळेस आता पुढच्या काळामध्ये तुम्ही हे सगळं कसं एकत्र साधणार आहात?
नक्कीच मी आपल्या सांगितलं जसं मी बोलले मघाशीच, आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली मी प्रत्येक योजना आपल्या गावात ओढून आणून साहेबांनासुद्धा मी आपल्या गावात घेऊन येऊन प्रत्येक माझ्या ज्या कुरुळी पंचायत समिती गण आहे त्या गणातल्या समस्या नेऊन गावातली गणातली जी वरिष्ठ मंडळी आहेत त्यांना साहेबांपर्यंत मी नक्कीच पोहोचवेल आणि ज्या समस्या आहेत त्या मांडून साहेबांच्या मार्फत मी सगळ्या सोडवून घेईन.
खरं तर आपले पतिराज निलेश पवार हे शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत, त्यांचाही तुम्हाला या कामामध्ये एक मोठा पाठिंबा आणि आधार मिळेल असं वाटतं?
पाठिंबा आहे.
पुढच्या वेळेस त्यांच्या माध्यमातून बरीचशी कामं करता येईल आपल्याला, तुम्हाला असं वाटतं?
हो हो, नक्कीच. त्यांनी आत्तापर्यंतच खेड तालुका प्रमुख आहेतच ते. जसं त्यांनी साहेबांनी त्यांच्यावर जी जबाबदारी तालुक्याची दिलेली आहे तेही ते खूप चांगल्या प्रमाणात पार पाडतात. त्यांनीही वेगवेगळ्या प्रकारचे निधी आपल्या तालुक्यात आणलेले आहेत, कामं केलेली आहेत आणि अजूनही आम्ही कामं करतच राहू.
खरं तर त्यांची इच्छा पंचायत समितीला उभे राहण्याची होती आणि ती त्यांना न मिळता तुम्हाला मिळाली, तुम्हाला काय वाटतंय?
नक्कीच जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लढायची इच्छा ही त्यांचीच होती, पण मला नक्कीच मी सांगते आपल्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी यांच्या आशीर्वादाने ती महिलेला आलेली आहे आणि मी नक्कीच त्यांचे जी स्वप्न आहेत आणि माझी जी स्वप्न आहेत ती खरी करून मी माझ्या गणाला चांगलं नेतृत्व देण्याचा प्रयत्न करेन.
खरं तर आता तुम्हाला संधी आलेली आहे, त्याचं सोनं करण्यासाठी पहिले तुम्हाला आता निवडून यावं लागणार आहे.
हो.
आणि ते निवडणुकीमध्ये आता तुम्ही त्यासाठी जनतेचा आशीर्वाद घेताय, जनतेमध्ये संपर्क करताय, चांगल्या प्रकारे त्यांना तुमचा आशीर्वाद म्हणजे अर्थात तुमच्या पाठीशी त्यांचा आशीर्वाद देखील जाणवतोय.
हो.
मला एक सांगा की त्याला जोडूनच एक प्रश्न मला विचारावासा वाटतो की तुम्हाला खात्री आहे तुमच्या या ठिकाणी भगवा फडकणार, अर्थात धनुष्यबाण निवडून येणार?
हो. नक्कीच. ज्या पद्धतीने मी घर टू घर जाते, माता भगिनींशी बोलतीये, सगळ्या युवकांशी बोलते, वरिष्ठ लोकांशी बोलतीये, त्यांच्या बोलण्यातून मला नक्कीच वाटतं की पंचायत समितीवरती भगवा हा नक्कीच फडकणार.
तुम्ही निवडून येणार अशी तुम्हाला खात्री वाटते?
हो हो.
बरं. खरं तर ताईंनी या ठिकाणी सांगितलं की एकूणच मी लोकांशी जनसंपर्क करते आहे, चांगल्या पद्धतीनं आशीर्वाद त्यांना मिळतोय, चांगला पाठिंबा त्यांना मिळतोय आणि एकूणच मी निवडून येणार अशी खात्री केली. परंतु त्याबरोबरच खरं तर निवडणुकीमध्ये प्रत्येक जणाला वाटतं मी निवडून येणार किंवा यावं, परंतु जनतेने तुम्हालाच निवडून का द्यावं या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कसं द्याल?
नक्कीच मला असं वाटतं की जे महिलांच्या समस्या आहेत आणि ज्या आपल्या वयोवृद्ध महिला आहेत, वयोवृद्ध पुरुष आहेत, युवक आहेत, त्यांना माझे मिस्टर जसे तुम्ही म्हणालेत की खेड तालुका प्रमुख हे नक्कीच ते सुद्धा योजना सगळ्या आणून प्रत्येकाला, आणि ते एक औद्योगिक क्षेत्रामध्ये आहे, ते बिझनेस करतात, प्रत्येकाला हाताला धरून ते कंपन्यांमध्ये आपली जी औद्योगिक नगरी आहे तिथे कामाला लावून युवकांनासुद्धा प्रत्येक युवकाला ते चांगल्या पद्धतीने की ज्याला त्याच्या महिन्याला महिन्याला पेमेंट भेटला पाहिजे आणि व्यवस्थित त्याला भेटून देतील, त्याला कामाला लावतील. आणि मी माझ्या पूर्ण महिलांना नक्कीच सक्षम करेल. आणि मला असं वाटतं की मी ते सगळ्या गोष्टी करू शकते, तेवढं नेतृत्व आहे. आणि पुढेही जाऊन मी साहेबांपर्यंत म्हणा किंवा कुठेही मी प्रत्येक योजना खेचून आणू शकते माझ्या मिस्टरांच्याद्वारे. मी स्वतःही बोलू शकते. माझं माहेरचं कुटुंब आणि माझं सासरचं कुटुंब ही दोन्हीही कुटुंब माझ्या मागे खंबीर उभी आहेत. आणि जो माझा कुरुळी पंचायत समिती गण आहे तोही आणि माझा निघोजे गावही माझ्या मागे खंबीर उभा आहे. त्यामुळं मी ह्या गोष्टी सर्व करू शकते याची मला खात्री आहे.
आणि म्हणून तुम्हाला लोकांनी निवडून द्यावं.
आणि म्हणूनच मला लोकांनी निवडून द्यावं.
आपण ऐकलंय की उद्याच्या काळामध्ये मी हे सगळं काम तुमचं सक्षमरित्या पेलवेन आणि काम मार्गी लावेल, ही भावना, हा शब्द त्यांनी या ठिकाणी दिला आणि म्हणून लोकांनी मला निवडून द्यावं ही भावना देखील त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आता शेवटचा आपण त्यांना जाता आता प्रश्न विचारूया. प्रश्न म्हणण्यापेक्षा तुम्हा जनतेला कशा पद्धतीने ते आवाहन करतायत की उद्याच्या काळात मला निवडून द्यावं, कशा पद्धतीने विनंती करतायत, मी त्यांच्याकडे जाऊया.
कशा पद्धतीने आता तुम्ही जनतेला आवाहन करणार?
नमस्कार, मी सौ तनुजा निलेश पवार, महिला दक्षता कमिटी म्हाळुंगे पोलीस स्टेशन. मी शिवसेना या गटातून, शिंदे सेनेतून आज कुरुळी पंचायत समिती गणातून आपल्या पंचायत समितीसाठी अधिकृत उमेदवार आहे. तर माझी सर्व माता बंदी भगिनींना आणि सर्वांना विनंती आहे की मला बहुसंख्य मताने निवडून द्या. मी नक्कीच पूर्ण आपल्या गावातील सगळ्या समस्यांचं निवारण मी करेल आणि तुम्हा सर्वांच्या हाकेला ओ देऊन मी प्रत्येक गोष्टीत तुमच्या सुखदुःखात उभी राहील, याचे मी तुम्हाला आश्वासन देते. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
धन्यवाद रामकृष्ण हरिताई. खरं तर या ठिकाणी आता आपण अतिशय म्हणजे विनंती करताना नम्रपणे सांगितलं की तुमच्या हाकेला वाव देईन, मी सुखदुःखात सहभागी होईन, ह्या सगळ्या गोष्टी आपण मांडल्यात. निश्चित आमच्या कराळे पाटील होम मिनिस्टर चॅनलच्या वतीनं आणि न्यूज नॅशनल टीव्हीच्या वतीनं आपणाला पुढच्या भावी वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
आणि खरं तर या चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि निश्चित नवनवीन व्हिडिओ, त्याचबरोबर या ठिकाणी जे उमेदवार आपले शक्तीपणा लावत आहेत किंवा नशीब आजमावत आहेत, त्यांच्यासाठी देखील महत्त्वाचा भाग तुमच्या शुभेच्छांचा असणार आहे. आणि म्हणून आपण चॅनलला सदैव भेट देऊया, एकमेकाशी संपर्क करूया. धन्यवाद. रामकृष्ण हरी. किती मिनटं झाले बाबा?
झाला ना.